Hello, good morning. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज गोकुळाष्टमी आहे आणि छान असा सकाळपासूनच पाऊस पडत आहे. नेहमीच दरवर्षी गोकुळाष्टमीला पाऊस असतोच आणि आजही त्याचप्रमाणे खूप भरपूर पाऊस पडतोय. तर या पावसामध्ये दहीहंडी बघायची वेगळीच मजा असते. आणि ह्या त्या मुली खेळत आहेत आणि संपूर्ण घरामध्ये पसारा केला आहे आणि ह्या मुलींना सुट्टी आहे आज, तर छान अशा खेळतात. ठीक आहे, मुलं म्हणजे पसारा करणारच.
हां, तू येणार? ओके ओके कर.
अन्वीचं ना सकाळपासूनच चाललं होतं दहीहंडी बघायला जायचं, कारण याआधी ती छोटी होती, एवढं काही समजत नव्हतं तिला. पण आता यावर्षी खूप चांगलं समजतंय, तर तिला बघायचं होतं कसं आहे दहीहंडी. त्यानंतर आम्ही दुपारी जेवलो, तर दुपारी साधंच वरण भात केलं होतं, कारण अन्वीचे बाबा नव्हते, ऑफिसला गेले होते. तर ती जेवताना अभ्यास करत होती, तर मला विचारत होती हे काय आहे ते काय आहे. छान असा अभ्यास करत होती आणि जेवली. त्याच्यानंतर ती छान अशी झोपलेली आहे. मग आम्ही संध्याकाळी दहीहंडी बघायला जाणार आहोत. तर बघूया यंदा माणगावची दहीहंडी आमच्यासाठी नवीनच असणार आहे, काय काय आणि कसं आहे तर तुम्हाला मी दाखवतेच.
आणि काय करतेस? हो, बघू काय. आणि जेवणार कधी? बोल.
आणि ती झोपून उठल्यावर ना तिने टिफिनचे डबे घेतले होते आणि लिटिल कृष्णाला ती भरवत होती. जसं टीचर्स तिला स्कूलमध्ये भरवतात तसं ती पूर्ण सगळं करत होती. म्हणजे मुलं किती छान अशी कॉपी करतात. तर त्या कृष्णाला, लिटिल कृष्णाला भरवत होती, खा खा सांगत होती, खाल्ल्यानंतर हँडवॉश कर वगैरे असं सगळं सांगत होती, जसं टीचर्स त्यांना स्कूल. संध्याकाळी अन्वीचे बाबा ऑफिसमधून आले, मग आम्ही दहीहंडी बघण्यासाठी जायचं ठरवलं. खूप माणगावला फिरलो, पण असं काही एवढं माहीत नव्हतं, त्यामुळे कुठे दहीहंडी आहे तर माहीत नाही. तर इथे आम्हाला एक दहीहंडी दिसली, तर आम्ही तिथे गेलो तर खूप गर्दी होती, पाऊसही खूप पडत होता. तर आम्ही आतमध्ये गेलो आणि बघूयात मग पुढे दहीहंडी कशी आहे ती. आणि हे बघा, अन्वीने उचलून घ्यायला सांगितलं होतं. खूप पाऊस पडत होता, त्यामुळे ती खाली उतरतच नव्हती आणि छत्रीसुद्धा आम्ही एकच आणली होती, त्यामुळे खूप पूर्ण भिजायलाच झालं. आणि हा व्लॉग आहे ना तुमच्यापर्यंत येण्यासाठी थोडासा उशीर झाला असेल.
शिवशाही गोविंदा पथक तळेगाव, तालुका माणगाव यांना पुन्हा एकदा मी रिमाइंड करतोय की जर 7 थर लावले तर तुम्ही फायनल साठी क्वालिफाय होणार आहात. बघूया किती थरांची सलामी देत आहेत ते तळेगाव.
या गोविंदा पथकाने 7 थरांची सलामी दिली होती आणि त्यांना काहीतरी प्राईजही होतं. जास्त वेळ आम्ही काही थांबलो नाही, कारण खूप गोविंदा पथक नुसते सलामीच देत होते आणि दहीहंडी फोडायलाही खूप वेळ उशीर होता. तर हा चला मग हा छोटासा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्ही सांगा तुमच्याकडे दहीहंडी कशी साजरी केली. तर भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये. हा तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.